बाबासाहेबांनी परदेशातून शिक्षण घेऊन आले त्यावेळेस त्यांनी ठरवलं आणि stock trading market company marketing सुरू केलं. तेव्हा त्यांचं वय किती होतं? फक्त एक 26 वर्षाचं वय होतं. किती कमी वयात किती अनुभव होते बाबासाहेब आंबेडकरांना. खरंच सॅल्यूट करते मी बाबा तुम्हाला. आणि लोकांकडून 2000 रुपये एका मित्राकडून घेऊन त्यांनी त्या मार्केटिंगला गुंतवले. शाहू महाराजाकडून काही गुंतवले घेऊन. आणि अशा परिस्थितीमध्ये दलिताची हाय एका कंपनी म्हणून चलू दिली नाही. हे तर विचार करा, आता ते राहिलं नाही तर हे पुढच्या पिढीला हे शिकण्याचा आदर्श आहे. जय भीम मंडळी, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय. पुन्हा एकदा मी जागा हो बहुजन रात्र वैर्याचे ह्या यूट्यूब चॅनलवर मी माझे दोन शब्द बाबासाहेबांचे विचार ह्या ठिकाणी मांडणार आहे. तत्पूर्वी जर माझ्या यूट्यूब चॅनलला अजून कुणी नवीन असेल तर प्लीज प्लीज मला सबस्क्राईब करा, फॉलो करा जास्तीत जास्त. आणि तर मी असेच काही बाबासाहेबांचे जे विचार समाजाबद्दलचे होते त्यातलं एक छोटंसं मी उदाहरण तुम्हाला एक बाबासाहेबांची आठवण म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळे काही जीवाचं रान करून आपल्या प्रत्येक अधिकार माणसाला मिळवून दिला. संविधान लिहिलं, संविधानातून सगळे अधिकार मानवाला दिले, सर्व जाती धर्माच्या लोकांना स्वातंत्र्य मिळवून दिलं. आणि <clears throat> त्याचबरोबर आर्थिकरित्या माझा समाज हा गरीब आहे, यांच्याकडं जमिनी नाहीत, यांच्याकडं प्रॉपर्ट्या नाहीत, वडिलोपार्जितचे आपल्या पहिल्याच आपल्याला जमिनी नाही, काय नाही. जो जन्म घेतो आईच्या पोटी तो स्वतःचंच काहीतरी कष्टाने निर्माण करतोय. आणि अशी परिस्थिती कधी ना कधीतरी बाबासाहेब आंबेडकरांना हे माहीत होतं. या महामानवाला मी त्रिवार अभिवादन करते, सगळ्या महापुरुषांना. आणि त्यांना माहीत होतं म्हणून त्यांनी पुन्हा एकदा एक निर्णय घेतला, शेअर मार्केट आणि एक मार्केटिंगची कंपनी काढली <clears throat> की येणाऱ्या भविष्यामध्ये माझ्या समाजातल्या तरुण मुलांना नोकऱ्या भेटतील आणि लोकाची बदगी धुण्यापेक्षा माझा समाज स्वतःचाच एक मालक होईल. म्हणून त्यांनी काय केलं, एक कंपनी काढली होती, मार्केटिंग करायचं, असे बनवायचं, काय काय बनवायचं कंपनीमध्ये आणि ते मार्केट कसं करायचं आणि समाज हा कसा सुधरल, कसा बाहेर येईल, तर या पिढीला पुढच्या हे एक शिकण्याचं आणि एक आदर्श घेण्याचं एक माझं काहीतरी पुढच्या येणाऱ्या माझ्या हजारो पिढ्यांना एक आदर्श असेल म्हणून त्यांनी हे धाडस केलं होतं, निर्णय घेतले होते. परंतु दलितांची, शूद्रांची कंपनी आहे, त्यांचं प्रोडक्ट घ्यायचं न गं, त्यांचा माल घ्यायचा न गं, म्हणून शिनी आपली कंपनी चालू दिली नाही. बाबासाहेबांनी काढलेली मार्केट होऊ दिलं नाही. किती किती बाबासाहेबांना छळ सहन करावं लागला असेल, कितीतरी अनुभव आहेत, उदाहरणं आहेत. बाबासाहेब आंबेडकरांना तिथं यश आलं नाही, कंपनी चालू दिली नाही आपली. परंतु आज बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेने आपले लोक शिकल्यात, सुशक्तित झाल्यात, बिझनेसमॅन झाल्यात, सगळ्या क्षेत्रात गेल्यात. पण अजूनही समाज 60% समाज गरिबीत खितपतोय, कमावतोय पैसा, पण त्याला कळा नाही ह्या पैशाची इलीवाट कशी लावायची ती. <coughs> म्हणून माझं एक समाजाला विनंती आहे की जिथं जिथं आपण आपली संघटना असते का नाही, आपला ग्रुप, त्या ग्रुपमध्ये आपण आता ह्या कंपन्या, फायनान्स कंपनी आहे, उज्जीवन कंपनी आहे, एकविटास आहे, सूर्योदय आहे, अशा वेगवेगळ्या मार्केटमध्ये नावं लावून कंपन्या आल्यात आणि तीच पैसे आज लोक घेतात आणि तेच पैसे आपण फेडीत आपला जन्म चालला आहे. <coughs> तर आपण सुद्धा पैसे जमा करून चांगल्या सुशिक्षित वर्गाच्या सल्ल्याने तरुणांनी काहीतरी आपण उद्योग व्यवसाय करायला पाहिजे, मार्केटिंग करायला पाहिजे. त्याच्यासाठी खूप मोठा निर्णय घेणं ही काही सोपी गोष्ट नाही. तर आपण बारकाईने विचार करून, अभ्यास करून त्या मार्गाला जाऊन तर आपल्यातल्या गरजू मुलांना कामं भेटतेली. जे सुशिक्षित वर्ग आहे त्यांनीसुद्धा हे करणं खूप गरजेचं आहे. त्यांनी आपल्या ह्या गरजूवंतांना, आपल्या समाजातल्या मुलांना कामं द्यायला पाहिजे ते. आणि मग ह्यांना कामं मिळत नाही ते, मग ह्या पोरांनी हे आपण लोकाच्या दावणीला जाऊन त्यांचीच कामं करतो. मग ह्यांनी टेन्शननी, घरातलं टेन्शन असल्यामुळं तरुण वर्ग बी मग हे दारूच्या व्यसनाच्या अधीन जातोय आपला. त्याच्यासाठी मला असं वाटतंय की माझ्या मनामध्ये एक बाबासाहेबांच्या काळातला त्यांचा किस्सा मला आठवला, त्यांचं कर्तृत्व आठवलं आणि मग मी म्हणलं की आपण थोडा व्हिडिओ बनवायला पाहिजे. आज मला खरोखर सांगायचं आहे की आपण लोकाची कर्जी भरीत बसतोय, पण आपण असा काही विचार करीत नाही की मी दुसऱ्याला देणारी व्हावी, तर सतत मी कोणाकडून तरी कर्ज काढणारी व्यक्ती नसावी. कारण या आयुष्यभर त्या बोजाखाली दबून राहण्यापेक्षा प्रत्येकाने कुठे ना कुठे तरी 10 रुपये कमवले. मी मागंसुद्धा या माझ्या चॅनलवर मी व्हिडिओ टाकला होता, तर त्या 10 रुपयामधून 2 रुपये तरी मागं सेविंग करायला शिका आणि ते पैसे सेविंग करून 5, 50 काय हजार 10, 20 होतील ते आपल्या संघामध्ये आपण संघटनेत एकजुटीने सगळे 10 माणसाची, 12 माणसाची, 15 माणसाची, 20 माणसाची, जेवढे आपल्या कार्यक्रमाला नेहमी वंदनेला हजर राहत्यात, बाबासाहेबाच्या चळवळीत काम करतात, अशा लोकांना ते सगळ्याचे मिळून आपण ते काहीतरी आपण सुद्धा उद्योग करायला शिकलं पाहिजे असं मला वाटतंय. आपला मागास काय एवढा पडलाय वर्ग, त्याच्यामुळं ज्याला अजून निव्वळ काय कळत नाही, तर कुणाकडून कर्ज घ्यायची येळ येणार नाही तुम्ही जर तुमच्या कमाईतला थोडाफार हिस्सा मागं ठेवला तर. बऱ्याचपैकी समाजामध्ये लय समस्या आहेत वेगवेगळ्या आणि त्याच्यामुळं माणसं टेन्शननी तरसून जाते ती. आणि कर्ज काढायची वेळ का येते हा थोडा विचार करा. मारवाडी लोक, इतर समाज उच्चवर्णी मुलगी जन्मली की रोज 1 रुपया डब्यात टाकतात. आम्ही काय करतोय, लग्नाला येऊस तर एक बी रुपया कुठे ठेवायचा नाही आणि लग्नाला आली की मग काढ ह्याचं बोचकं उपस, त्याचं बोचकं उपस, ती फेडण्यातच आमचं आयुष्य जात आहे. मी स्वतःनं केलं आहे तसं. तर हे मी ह्याच्यातला मी थोडंसं माझा दैनंदिन अनुभव मी तुम्हाला थोडा सांगणार आहे, माझंसुद्धा उदाहरण. तर माझा व्हिडिओ आजचा कसा वाटला? बिझनेस आपण का करू नाही? आपण थोडे थोडे पैसे इन्व्हेस्टमेंट करून गुंतवून आपण सुद्धा मार्केटिंग उभा केलं पाहिजे, 10-20 लोकांची संघटना करून. तेव्हा आपलासुद्धा भरपूर आता वर्ग झाला आहे, तर आपले प्रोडक्ट, आपलं सामान कुणी बी खरेदी करू शकते ना.
तरी तुम्हाला कसा वाटतंय तरुणांनो व्हिडिओ, मावल्यांनो, मला तुम्ही लाईक करा आणि सांगायला मला विसरू नका कमेंटमध्ये. जय भीम.